34 साईजचा 4 टक्सचा पेपर पॅटर्न, फक्त मागील गळ्यामध्ये बदल 0.5 एवढा बदल आपल्याला करायचा आहे किंवा बरेच जण त्याला मुंडा सुद्धा म्हणतात. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi fashion point 100 Days Challenge series मधील आजचा हा तिसरा दिवस आहे आणि त्याला तुम्ही छान असा भरभरून प्रतिसाद मिळाला. जे आपले 2 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते तुम्हाला खूप आवडले आणि मी तिथे सांगितलेलं आहे की शिवणकामासंबंधी, कटिंग संबंधी असू द्या किंवा शिलाई संबंधी असू द्या, तुम्हाला काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून लिहायचे आहेत आणि त्यावर सविस्तर मार्गदर्शनाचा एक व्हिडिओ तयार केला जाईल. म्हणजे ते जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे तो तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. शुभांगी वाघ या मैत्रिणीने मला अशी कमेंट केलेली होती की ताई आम्हाला 4 tux blouse म्हणजे 4 टक्स ब्लाउजच्या पेपर पॅटर्नची कटिंग दाखवा. म्हणजे त्यांनी आपल्याकडून पेपर पॅटर्न घेतलेले आहेत 4 टक्सचे आणि त्यांना त्यावरून कटिंग कशी करायची ते जाणून घ्यायचं होतं. आणि त्यासोबतच त्यांनी अशी कमेंट केलेली होती की मागील गळा 5, 6 किंवा 7 इंचाचा असेल तर त्यावेळेला शोल्डर आणि मुंडा यांची मापे काय घेतली गेली पाहिजे असा प्रश्न त्यांना पडलेला होता. इथं बाजूला तुम्हाला त्यांची कमेंट दिसत असेल. तर याच प्रश्नाची सोल्युशन आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. आणि ह्या ब्लाऊजची जी कटिंग आहे ना तर ती 4 टक्स ब्लाऊजची कटिंग आहे आणि ह्या तयार आपल्या 4 टक्सच्या पेपर पॅटर्नवरून मी केलेली आहे. हा 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि यामध्ये मागील गळा हा कमी असताना शोल्डर आणि मुंडा यामध्ये काय बदल करायचे ते मी इथं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करू शकतात. आपल्याकडे कटोरी, प्रिन्सेस, 4 टक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि पेपर कटिंग ऑर्डर करण्यासाठी ह्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबर करू शकतात. मागील गळा कमी असताना शोल्डर आणि आर्महोलमध्ये बदल केले आणि त्यानंतर ह्या ब्लाऊजची फिटिंग बघणार तर जबरदस्त आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकतात, छान सुंदर असा हा अंगाला चिपकून बसलेला आहे किंवा आर्महोलची ही गोलाई बघा किंवा पाठीमागच्या भागाची फिटिंग बघा, खूप छान असा हा ब्लाऊज आलेला आहे. मला तर खूप आवडला. तुम्ही सुद्धा असे बदल करून बघा आणि तुम्ही सुद्धा उत्सुक असणार ना की नेमके बदल काय केलेले आहेत किंवा शोल्डरचं आणि आर्महोलचं माप कसं घेतलेलं आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे बघा 34 साईजचा हा 4 tux ब्लाऊजचा पेपर पॅटर्न घेतला आहे. पाठीमागचा भाग, पुढील भागाला हे चारही टक्स, खाली योगपट्टी आणि ही आहे बाही. 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्याची पूर्ण उंची आहे म्हणजे तयार उंची 14, छाती 34, कंबर 29, पुढचा गळा 6 आणि मागचा गळा आहे 8.5 इंचाचा. पण आपल्याला इथं किती इंचाचा गळा घ्यायचा आहे, 6 किंवा 7 इंचाचा. म्हणजे कमी गळा असेल तेव्हा आपल्याला नेमके काय बदल करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं अस्तर घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे आणि सुटे पदर समोरच्या बाजूला आहेत. पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा की कुठेही असा गॅप वगैरे यायला नको, म्हणजे त्यामुळे काय होतं मापं आपली बदलत नाही. आणि ज्या बाजूला मला मार्किंग करायचं आहे तिथे मी बरोबर डाव्या हाताने व्यवस्थित दाब देत आहे आणि उजव्या हाताने व्यवस्थित अगदी जवळून म्हणा किंवा पेपर पॅटर्नला अगदी खेटून असं हे मार्किंग करून घेतलं. बघा बऱ्याच मैत्रिणी लांबून मार्किंग करतात आणि मग मापं वाढून जातात, ही चूक मात्र करायची नाही. त्यानंतर बघा इथं चेक केलं, आपला गळा किती आहे 8.5 इंचाचा, तर आपण तो 9 इंचावर कट केला. आता आपण इथं गळा घेणार आहोत 7 इंचाचा, तर त्याचं मार्किंग आपण करून घेऊया 7.5 इंचावर. मग मी इथं 7.5 इंचावर मार्किंग करण्यासाठी हा पिंक कलरचा चॉक वापरलेला आहे, म्हणजे जेणेकरून मी नेमके काय बदल केले ते तुमचे लक्षात येतील म्हणून मी चॉकचा कलर बदलून घेतला. गळ्याचं नवीन मार्किंग करण्यासाठी ही ट्रिक वापरा, म्हणजे तोच पेपर पॅटर्न घ्यायचा आणि वरच्या बाजूला मार्किंग करून असं गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं, जसं मी आत्ता व्हिडिओत दाखवलं तसं. जो पिंक मार्किंग आहे ते गुलाबी कलरचा तो 7 इंचाचा गळा आहे आणि खालचा गळा आपला 8.5 इंचाचा आहे. तर बघा ज्या वेळेला मागील गळा कमी असतो त्यावेळेला शोल्डर आपल्याला अर्धा इंचांनी वाढवायचं असतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजचा पेपर पॅटर्न वापरत असणार तरीही तुम्हाला मागील गळा 6 किंवा 7 इंचाचा ठेवायचा असेल त्यावेळेला तुम्हाला शोल्डर अर्धा इंचांनी वाढवून घ्यायचा आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. इथे शोल्डरचं माप वाढलं तर मग आपल्याला इथं आर्महोल टाईट होईल, म्हणून आर्महोलमध्ये सुद्धा आपल्याला बदल करायचा आहे. आर्महोल आपल्याला पाव इंचांनी वाढवायचा आहे. पाव इंच म्हणजे किती, टेपच्या 2 रेषा इतपत. मी इथं पिंक कलरने पाव इंचांनी इथं हा मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर आपला जो पेपर पॅटर्न आहे तो जसाच्या तसा ठेवायचा आणि नवीन आर्महोल इथं ड्रॉ करून घ्यायचा. आणि म्हणजे नवीन आर्महोल ड्रॉ करण्यासाठी सुद्धा हीच ट्रिक वापरायची आहे, म्हणजे तोच पेपर पॅटर्न घेऊन आपल्याला हे 2 बदल करायचे. बघा मागील गळा 7 इंच असताना आपण काय केलं, अर्धा इंचांनी शोल्डर वाढवलं आणि पाव इंचांनी इथं आपण आर्महोलची लांबी वाढवलेली आहे. आपण इथे आर्महोल मोजून बघूया. हे जे आपलं पहिलेचं मार्किंग आहे ना येल्लो कलरचं, तर वरती मी अर्धा इंचावर मार्किंग केलं तेवढं शोल्डरला जाणार आहे आपलं शिलाईला. आणि त्यानंतर बघा मी आर्महोल चेक केला तर तो 7.5 इंच आला. आता पिंक कलरचं मार्किंगही आपण मोजून बघूया. शोल्डर शिलाईला मी मार्किंग केलं आणि त्यानंतर इथं मोजलं तर ते आलेलं आहे 7.5 इंच.
म्हणजे बघा आपण इथं दोन बदल केले तरीसुद्धा आपलं आर्महोलचं माप सेमच आलं पाहिजे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. आणि बघा हे तुमचं लक्षात राहावं म्हणून मी इथं वहीमध्ये तुम्हाला लिहून दाखवते. तुम्ही पेपर पॅटर्नचा वापर करत असणार म्हणजे तो कटोरी असू द्या, प्रिन्सेस असू द्या, 4 tux असू द्या, त्या ब्लाऊजमध्ये जर का तुम्हाला मागील गळा 6 किंवा 7 इंचाचा घ्यायचा असेल तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, जे तयार शोल्डर आहे त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंचांनी वाढवायचं आहे. आणि त्यानंतर दुसरा बदल काय करायचा आहे, आर्महोलसुद्धा आपल्याला पाव इंचांनी वाढवायचा आहे, जसा मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवला त्याप्रमाणे. आणि गळ्याची रुंदी, इथं गळ्या रुंदीसुद्धा म्हणजे आवडीनुसार तुम्ही थोडासा बदल करू शकतात किंवा तीच राहू दिली तरीसुद्धा चालेल. इथं बघा मी एक रेषा इतपत किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही पाव इंच एवढी गळा रुंदीसुद्धा वाढवू शकतात. एवढे बदल आपल्याला करायचे आहेत, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आणि हे सर्व साईजसाठी तुम्हाला लागू आहे, सर्व प्रकारांसाठी लागू आहे. डीपनेक पेपर पॅटर्नवरून जेव्हा तुम्ही 6 किंवा 7 इंचाचा गळा तयार करणार त्यावेळेला तुम्हाला हे 3 बदल करायचे आहेत. आता जे मार्किंग आहे त्यावरून आपल्याला बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. जो पिंक कलरचं मार्किंग आहे ना तेच मी इथं कट करणार आहे. अशा पद्धतीने माझं हे कटिंग करून झालं. आता आपण पुढील भागाची कटिंग करून घेऊया. पुढील भाग सुद्धा आहे तसाच्या तसा मी इथं मार्किंग करून घेणार आहे. ज्या ठिकाणी आपण मार्किंग करतो त्या ठिकाणी बरोबर व्यवस्थित दाब द्यायचा आणि पेपर पॅटर्न कुठेही हलू न देता अगदी चिपकून आपण मार्किंग करायचं. बघा इथं माझा थोडासा पेपर हलला होता, त्यामुळे काय होतं ना की आपली मापे वाढून जातात, त्यामुळे हे मार्किंग करताना थोडीशी काळजी घ्यायचीच. आणि मग नंतर म्हणजे शोल्डर उतरणे, आर्महोलमध्ये चुन्या वगैरे येणे हा प्रॉब्लेम येतो. कारण काय होतं, थोडंसं लांबून मार्किंग करतात, कटिंग अजून लांबून करतात, त्यामुळे मापं बदलतात. पण तसं करायचं नाही, अगदी छान व्यवस्थित मार्किंग करायची अगदी जवळून. आता बघा मागील बाजूला आपण अर्धा इंचांनी शोल्डर वाढवलं तर पुढील बाजूंनाही अर्धा इंचांनी शोल्डर वाढवायचं. आणि आर्महोल आपण पाव इंचांनी वाढवला होता तर इथं सुद्धा पाव इंचांनी आर्महोल वाढवून घ्यायचा. आणि त्यानंतर गुलाबी कलरच्या चॉकने मी आता नवीन मार्किंग करून घेत आहे. हे बघा तुम्हाला दिसतच आहे त्याप्रमाणे, म्हणजे जे बदल आपण मागच्या बाजूला केले ना तेच आपण पुढच्या बाजूला करणार आहोत. असं आपण का केलं, कारण आपल्याला इथं गळा 6 किंवा 7 इंचाचा मागील गळा घेतलेला आहे म्हणून. त्यानंतर बघा हे दोन बदल झाल्यानंतर आपण गळा रुंदी इथं थोडीशी वाढवून घेऊ शकतो किंवा नाही वाढवली तरीसुद्धा चालेल, पण मागच्या बाजूला एक रेषा इतपत वाढवली होती म्हणून मी पुढील बाजूला सुद्धा इथं गळा रुंदी वाढवून घेतली. आता जे पिंक कलरचं मार्किंग आहे ना ते आपण कट करणार आहोत, म्हणजे जे न्यू मार्किंग आहे ते, किंवा पुढील बाजूला काय बदल झाले ते पिंक कलरच्या मार्किंग जे आहे ना तेवढेच आपण बदल केलेले आहेत. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. आणि आता कटिंगसुद्धा आपण न्यू मार्किंगचं करणार आहोत. अशा पद्धतीने हे पुढील बाजूचं आपण कटिंग करून घेतलं. त्यानंतर आपण इथं हे नॉचेस देऊन द्यायचे. 4 tux blouse शिलाई करत असताना हे कट्स लावणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर काय करायचं, हा जे मार्किंग केलेलं आहे ते दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या बाजूला असं प्रेस करून घ्यायचं आणि जे अस्पष्ट मार्किंग आहे ते आता इथं स्पष्ट करून घेतलं अशा प्रकारे. म्हणजे आता हे दोन्ही बाजूंना आपलं मार्किंग झालं. त्यानंतर योगपट्टी आहे तशीच्या तशी मार्किंग करून घ्यायची. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, बघा दोन्ही बाजूंना 4 टक्स पेपर पॅटर्नमध्ये असा गोलाकार शेप आहे, त्यामुळे काय होतं ना कधी आपलं चुकू शकतं, म्हणून मी पेपर पॅटर्नवर हुक असं लिहून दिलेलं आहे, म्हणजे ती हुकाकडची बाजू आहे. ज्या वेळेला आपण अस्तर कट करतो ना त्यावेळेला सुद्धा आपण असं हे मार्किंग करून घ्यायचं. ह्या दोन रेषा डबल रेषा म्हणजे आपलं काय आहे, हे पुढील बाजूचं आहे, हुकाच्या बाजूचं आहे. हे तुमचं लक्षात यावं म्हणून ही ट्रिक तुम्ही आवर्जून वापरा 4 टक्स ब्लाऊजच्या कटिंगमध्ये, ज्या ताईंनी पेपर पॅटर्न घेतले असतील त्यांच्यासाठी. आणि ह्या बाजूला मी कट्स दिले म्हणजे ही फिटिंगची बाजू येईल, हे पण आपलं लक्षात राहावं म्हणून ह्या दोन गोष्टी फॉलो करा. आणि बघा हे सर्व कटिंग झाल्यानंतर हे मेन फॅब्रिकवर मी कट करून घेतलं. सर्व बाजूंना अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा असं आपण कटिंग करून घेत असतो. त्यानंतर सर्व बाजूंनी मी काय केलं, शिलाई करून घेतलं, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस असं जोडून घेतला आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते इथं कट करून घेतलं. व्हिडिओ मोठा होऊन जातो म्हणून ते काही मी दाखवत बसली नाही. आणि त्यानंतर हा जो पाठीमागचा भाग आहे ना त्याला कमरेची पट्टी जोडून घेतली टक्स घेऊन अगदी नेहमीप्रमाणे. आता बघा हे आपण सविस्तर बघूया. 4 टक्स ब्लाऊजमध्ये आपल्याला कट्स देणं गरजेचं असतं, मी बोलली ना तुम्हाला, तर असे हे कट्स देऊन द्यायचे. ज्या वेळेला आपण असा टक्स उचलतो ना तर त्यावेळेला बऱ्याचदा काय होतं, मागचं जे आपलं ब्लाऊज पीसचं कापड आहे ना ते सुटून जातं आणि त्यामुळे ही ट्रिक इथं वापरा. जे काही टक्स आहेत टक्सच्या मध्यातून एक एक शिलाई मारून घ्यायची. ही बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. त्यामुळे काय होतं ना की आपला अस्तर आणि ब्लाऊज पीस असे दोनही व्यवस्थित शिवले जातात टक्समध्ये. ही ट्रिक आवर्जून वापरा. ज्या कोणी ताईंना अनुभव असेल किंवा नवीन शिकणाऱ्या असतील त्यांनी सुद्धा ही पद्धत नक्की वापरा. त्यामुळे म्हणजे ब्लाऊजला चुन्या वगैरे येत नाही. बऱ्याचदा काय होतं मग अस्तर आणि ब्लाऊज पीस असा हा ढिला होऊन जातो. त्यानंतर बघा हा आर्महोलकडचा टक्स आहे ना, याला कोपरा येतो वरच्या बाजूला, तर तो येऊ द्या कारण तो कटिंगमध्येच मी तसा दिलेला आहे. आणि इथं बाहेर थोडासा कोपरा आला ना तो कट करून घ्यायचा. बघा आर्महोलची गोलाई छान आलेली आहे.
पफ बघा किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर खाली योगपट्टी जोडून घ्यायची. योगपट्टी जोडताना मी लक्षात घेतलं की ही हुकाची बाजू बरोबर पुढे चालली पाहिजे आणि योगपट्टी जोडताना आपण थोडासा कोपरा पुढे करून जोडत असतो, जसं कटोरीला जोडतो ना सेम त्या पद्धतीने. हे दोनही पार्ट एकसारखे ठेवले तर मग काय होतं, गॅप तयार होतो. याआधी कटोरीच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि जो हा टक्स आहे ना तो सुद्धा फोल्ड करून घ्यायचा आणि त्यानंतर शिलाई करायची, म्हणजे तो शिलाईमध्ये दबला जायला नको. तो जर का शिलाईमध्ये दबला गेला तर छान असं पफ क्रिएशन येत नाही. पुढील भागाला जो थोडासा कोपरा होता तो कट करून घेतला आणि लगेचच मी काय केलं, हुकपट्टी जोडून घेतली. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट तयार केला आणि इथं आईची पट्टीसुद्धा शिलाई करून घेतलेली आहे. आता बघा हा पाठीमागचा भाग आहे ना तर तो असा मी एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घेतला, कारण मी आता इथे चेक करणार आहे. चेकिंग टाईम झालेला आहे. आणि वरच्या बाजूला शोल्डरला इथं पिन लावली. त्यानंतर हा पफ आहे ना हा असाच राहू द्यायचा, त्याला ओढायचं नाही, कारण तिथं आपला छातीचा भाग हा उभारच असतो. त्यानंतर हाताच्या साहाय्याने प्रेस करून असं कापड पुढच्या बाजूला घेतलं तर एवढं कापड माझं जास्त झालेलं आहे, तर ते मी कट करून घेतलं. बघा तुमचं जरी जास्त आलं तरी घाबरून जायचं नाही, थोडंसं एवढं पाव इंच एवढं कमी जास्त होत असतं. आणि जर समजा इथं उंचीमध्ये तुम्हाला कमी जास्त झालं तर मग योगपट्टीच्या तिथं शिलाई मारून घ्यायची. ही बघा इथं मी मार्किंग करून दाखवलं तिथं, पण माझं व्यवस्थित होतं, मला काही गरज पडली नाही. दुसऱ्या बाजूचंही चेक केलं तर तेवढंच कापड जास्त होतं, ते मी कट करून घेतलं. आणि चेक करत असताना जी आईची पट्टी आहे ती पुढील बाजूला घ्यायची. इथं मी बाहीची कटिंग आधीच करून ठेवलेली आहे आणि त्यानंतर बरोबर पुढील बाजूला पुढील बाजू अशा पद्धतीने बाही मी जोडून घेतलेली आहे. एका बाजूची बाही जोडून झाली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही मी इथं शिलाई करून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित परफेक्ट आली, मला कुठेही कापड कमी जास्त पडला नाही किंवा खेचावा सुद्धा लागला नाही. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, त्यानंतर छातीचा चौथा भाग असं हे मार्किंग करून घेतलं आणि आपल्याला दंडघेराचं मार्किंग करून शिलाई करून घ्यायचं आहे. त्याच्याच बाजूला अशा 3 शिलाई फिटिंगच्या देऊन दिल्या, हे बघा अशा पद्धतीने. आणि सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला सुद्धा फिटिंग करून घेतली आणि इथं आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. पुढील बाजूला 4 tux आणि मागील गळा 7 इंचाचा असताना काय बदल करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि याचा फायनल लुकही तुम्हाला दाखवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि बघा तुम्ही ह्या ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता. छान सुंदर अशी ही ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे. पुढील भागाला कुठेही चुण्या किंवा गुड्या वगैरे नाहीत किंवा मागील भागाची सुद्धा फिटिंग बघा खूप छान आणि परफेक्ट अशी आलेली आहे. मला तर हा ब्लाऊज खूप आवडला आणि मी पहिल्यांदाच एवढा कमी गळा शिवलेला आहे, नाहीतर माझे मोस्टली डीप नेकच असतात. हा 7 इंचाचा गळा आपण कट केलेला आहे आणि 6 इंचाचा जरी गळा असला ना त्यासाठी सुद्धा तुम्हाला हेच बदल करायचे आहेत. आणि ही पद्धत तुम्हाला कोणत्याही पेपर पॅटर्नसाठी उपयुक्त आहे. म्हणजे तो जर डीप नेक गळ्याचा असेल आणि तो माझ्याकडून घेतलेला असेल, मग तो कटोरी असू द्या, 4 tux असू द्या, डीप नेक प्रिन्सेस असू द्या, या सर्वांसाठी म्हणजे मागील गळा 5, 6 किंवा 7 इंचाचा असेल तर त्यावेळेला तुम्हाला हा बदल करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट, 1 ते 4 इंचापर्यंत जर तुम्हाला काही बदल करायचे असतील तर मात्र आपले पेपर पॅटर्न तिथं चालत नाही, कारण ते बोटनेकमध्ये येतात आणि बोटनेक ब्लाऊजची पूर्णपणे कटिंग वेगळी असते. आपल्याकडे बघा असे पेपर पॅटर्न मिळतात, हे सर्व साईजचे सर्व प्रकारचे आहेत, म्हणजे 28 साईजपासून 50 साईजपर्यंतचे आपल्याकडे असे हे पेपर पॅटर्न मिळतात. तुम्हाला सुद्धा असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लगेचच बुक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. या सिरीजमधील पुढील व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.